नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला शिक्षकाची कर्तव्ये व कामगिरी क्षेत्रे काय आहेत याचा परिचय करून देणार आहे. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA M.Ed SET, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे आणि विशेषतः तुम्हाला गणित शिक्षकाची कर्तव्ये व कामगिरी क्षेत्रे काय आहेत हे सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की शिक्षक हा खऱ्या अर्थानं संपूर्ण शिक्षण प्रक्रियेचा कणा असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याबरोबरच इतरही काही कार्याची जबाबदारी शिक्षकावर असते. शिक्षकाला केवळ विद्यार्थ्यांपुरते अध्यापन कार्याला वाहून घेतले तर चालणार नाही, तर तो एक शाळेचा घटक असतो आणि समाजाचा एक घटक असतो. त्यामुळे त्याच्या ह्या कामगिरीची क्षेत्र जी आहेत ती विस्तृत आहेत आणि ही कामगिरीची क्षेत्र पुढीलप्रमाणे. जसं आता या ठिकाणी पहा, पहिलं आहे वर्गासंबंधीची कार्ये, दुसरं आहे सामाजिक कार्ये, तिसरं आहे आंतरशालेय कार्ये, चौथा आहे शालेय कार्ये आणि पालकांच्या संदर्भातील कार्य. आपण एक एक कार्य काय आहेत ते पाहूया. तर शिक्षकाची वर्गासंबंधीची कार्य काय आहेत? शिक्षकाला वर्गासंबंधीचे नियोजन करावे लागते आणि ते नियोजन तीन टप्प्यांमध्ये करावे लागते. एक म्हणजे अध्यापनापूर्वी, नंतर प्रत्यक्ष अध्यापन करताना आणि अध्यापनानंतर. तर अध्यापनापूर्वी काय करावं लागतं शिक्षकाला, तर ते पाहूया. शिक्षकाला गणिताच्या पाठाचं नियोजन करणे, त्यासाठी टाचण काढणे, संबंधित पाठासाठी अध्ययन साहित्य तयार करणे, पाठाची वर्गाध्यापनाची उद्दिष्ट ठरविणे, तसेच विद्यार्थ्यांना कोणते अध्ययन अनुभव द्यावयाचे आहेत याचे नियोजन करणे इत्यादी प्रकारची कामं गणित शिक्षकालाही करावी लागतात. त्याच्यानंतर ज्यावेळेस प्रत्यक्ष अध्यापन कार्य असतं त्यावेळेस काय करावं लागतं? ज्यावेळेस शिक्षक वर्गात शिकवतात त्यावेळेस संबंधित माहितीचे सादरीकरण, शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये होणारी आंतरक्रिया, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या अध्यापन पद्धती आणि तंत्रांचा वापर, विद्यार्थ्यांनी विचारलेल्या समस्यांचा परिहार इत्यादी कार्य शिक्षकाला करावी लागतात. तसंच वर्ग व्यवस्थापनाचं कार्यसुद्धा शिक्षकाला करावं लागतं. मग अध्यापनानंतर काय? तर अध्यापन झाल्यानंतर शिक्षकाला शिकवलेला भाग हा विद्यार्थ्यांना कितपत समजला किंवा नाही यासाठी मूल्यमापन तंत्रांचा वापर करावा लागतो. त्यासाठी त्याला विविध साधने वापरावी लागतात. संबंधित उद्दिष्टे साध्य झाली आहेत किंवा नाही हे पाहावे लागते आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना प्रत्याभरण द्यावे लागते. तसेच विद्यार्थ्यांचे गृहपाठ वा स्वाध्याय तपासणे व त्यानुसार त्यांना वैयक्तिक प्रत्याभरण देणे ही कामेसुद्धा शिक्षकाला करावी लागतात. नैदानिक चाचणी व उपचारात्मक अध्यापन इत्यादीसारखी कार्ये शिक्षकाला अध्यापनोत्तर कार्यामध्ये पार पाडावी लागतात. आता शाळेसंबंधीची कार्य काय आहेत? शिक्षक हा केवळ वर्गापुरताच मर्यादित नसून तो एक शाळेचा घटक असतो. दैनंदिन वर्गात अध्यापनाबरोबरच शिक्षकाला शाळेतील इतर कामेसुद्धा करावी लागतात. शालेय प्रशासनात सहभागी होऊन इतर सहकाऱ्यांसोबत त्याला शालेय स्तरावरची विविध कामे करावी लागतात. त्यामध्ये विविध शालेय उपक्रमांचे आयोजन करणे, त्यांचे नियोजन करणे, शालेय परिपाठ घेणे, विविध स्पर्धांचे आयोजन करणे, शालेय स्नेहसंमेलनात सहभाग, शैक्षणिक सहल, थोर पुरुषांच्या जयंत्या व पुण्यतिथ्यांचे कार्यक्रम आयोजन करणे, त्यात सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना सहभागी होण्यासाठी प्रेरित करणे, शालेय दप्तराच्या नोंदी ठेवणे, शालेय पत्रव्यवहार सांभाळणे, बाह्य संस्थांच्या तर्फे होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन करणे यासारखी इत्यादी कामे गणित शिक्षकाला ही करावी लागत असतात. त्याच्यानंतर शिक्षकाची आंतरशालेय कार्य काय आहेत पाहूया. ज्यावेळेस इतर शाळा एकत्रित येऊन काही स्पर्धा आयोजित करतात त्यावेळेस शिक्षकाला इतर शाळांच्या समूहामध्ये सहकार्याची भूमिका पार पाडावी लागते. त्यासाठी इतर सहकार्यांना मदत करणे, आंतरशालेय स्पर्धा आयोजित करणे, साहित्याची देवाणघेवाण करणे, आंतरशालेय स्तरावर अध्यापन कार्य करणे, मूल्यमापन कार्य वा प्रशिक्षण कार्यक्रम यामध्ये त्याला एक शिक्षक म्हणून योगदान द्यावे लागते. त्यानंतर पालकविषयक कार्य काय शिक्षकाची पाहूया. शिक्षकाला केवळ विद्यार्थीच महत्त्वाचा नसून त्याचे पालकही महत्त्वाचे असतात. पालकांना आपला पाल्य शिकतो किंवा नाही, त्याची हजेरी वा प्रगती कशी आहे याबाबत काळजी असते आणि त्या काळजीपोटी आपल्या पाल्याची चौकशी काही पालक अधूनमधून करत असतात. पण काही पालक असेही असतात की ज्यांना आपल्या पाल्याकडे पाहण्यात थोडीसुद्धा फुरसत नाही. अशा सर्व पालकांच्याकडून विद्यार्थ्यांची माहिती शिक्षकाला कळत असते. गणित शिक्षकाने अशी सर्व माहिती विद्यार्थ्यांच्या पालकाशी संपर्क साधून मिळवावी व त्या संदर्भात पालकाशी चर्चासुद्धा करून विद्यार्थ्यांना जाणून घ्यावे. त्याच्यानंतर शिक्षकाची सामाजिक स्तरावरची कार्य. शिक्षकाला केवळ शाळेच्या परिसरापुरते आणि वर्गापुरते मर्यादित असून चालणार नाही, तर तो समाजाचा एक महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे सामाजिक जनजागृती करणे हे त्याचे आवश्यक कर्तव्यच असते. त्यासाठी साक्षरताविषयक कार्यक्रम, वनीकरण, ग्राम स्वच्छता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, सामाजिक उद्बोधन, सार्वजनिक आरोग्याबाबत जनजागृती इत्यादी कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या मदतीने वा बाह्य संस्थांच्या मदतीने किंवा गावकऱ्यांच्या मदतीने आयोजित करून शिक्षकाला समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडावे लागते. थोडक्यात गणित शिक्षक हा केवळ वर्गापुरता व त्याच्या विषयापुरता मर्यादित असून चालणार नाही, तर तो मानवी जीवनाला व्यापून असणारा व आपल्या कर्तव्याला गवसणी घालणारा असा शिक्षक असला पाहिजे. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. परीक्षेसाठी शुभेच्छा.